रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या कर्जत तालुका अध्यक्षपदासह संपूर्ण तालुका कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे आरपीआय आठवलेचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी यासंदर्भात अधिकृत पत्र जारी केले असून सद्यस्थितीत कार्यरत असलेले कर्जत तालुका अध्यक्ष हिरामण गायकवाड व त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणीला पदमुक्त करण्यात आले आहे ही कारवाई पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले व संघटन सचिव अॅडव्होकेट बी के बर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रियेमुळे सुरळीत पार पाडण्यासाठी हा निर्णय घेतल्याचे स्पष्ट करण्यात आले जिल्हाध्यक्षांच्या आदेशानुसार कर्ज तालुका अध्यक्षपद आणि संपूर्ण कार्यकारिणी पुढील आदेश होईपर्यंत बरखास्त राहणार आहे पक्षाचे केंद्रीय निवडणूक प्रमुख अॅडव्होकेट बी के बर्वे लवकरच रायगड जिल्हाध्यक्षांना पुढील निवडणुकीचा कार्यक्रम देणार असून त्यानंतरच कर्जत तालुका अध्यक्षपदाची निवडणुकीची तारीख जाहीर केली जाणार आहे व नव्या कर्जत तालुका अध्यक्षाची निवड प्रक्रिया पूर्ण केली जाणार असल्याचे आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी स्पष्ट केले त्यामुळे सदरील निर्णयामुळे कर्जत तालुक्यातील आरपीआय पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आठवले साहेब यांच्या आदेशाने खऱ्या अर्थाने कर्जत मधील तालुका अध्यक्ष आणि त्यांच्या संपूर्ण झालेले आहे आणि पक्षाचे केंद्रीय संघटन सचिव आणि केंद्रीय प निवडणूक प्र प्रमुख आमच्या आदरणीय ॲडव्होकेट बी के, के बर्वे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जतची तालुका जी तालुकाध्यक्षाची निवडणूक आम्हाला हो पार पाडायची आहे त्यासाठी त्यांचं जे मार्गदर्शन मला लाभलं ला, त्या अनुषंगाने रायगड जिल्हा या नात्याने कर्जतची तालुका कार्य करणे तालुका अध्यक्ष त्यांची संपूर्ण कार्य आज रोजी मी बरखास्त केलेली आहे आणि बरखास्त के तार केल्यानंतर जी नवीन निवड प्रक्रिया पक्षांतर्गत होणार आहे त्यासाठी आज उद्याकडे मला पक्षाचे जे आमचे केंद्रीय निवडणूक प्रमुख आहेत त्या ॲडव्होकेट डी के सवे बारवे साहेब मला नोटिफिकेशन पाठवून देतील आणि ते नोटिफिकेशन आल्यानंतर येत्या आज उद्याकडे दोन दिवसात पुढील तारीख फायनल होऊन त्या दिवशी कर्जत तालुक्याची पक्षांतर्गत निवडणूक ही पार पडली जाईल त्या निवडणुकीमध्ये जो निवडून येईल अध्यक्ष असेल आणि त्यानंतर कार्यकर्णी अस्तित्वातील तुर्तास आज रिमोड पार्टी ऑफ इंडिया कर्जत तालुक्याची तालुका अध्यक्ष त्यांचे संपूर्ण कार्यकर्णी मी बरखास्त केलेली आहे कर्जत लाईव्ह साठी जतीन मोरे